नमस्कार, मी सारिका आणि स्वागत करते तुमचं डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रामध्ये. कधी कधी आपल्याला वाटतं की आजार हे फक्त वयस्कर लोकांचेच असतात, लहान मुलं तर निरागस असतात, त्यांना काय होतंय. पण खरं तर कर्करोग हा असा आजार आहे जो वय विचारत नाही, तो तुमच्या आमच्यात कुणालाही होऊ शकतो. आणि म्हणूनच आज आपण समजून घेणार आहोत की वेगवेगळ्या वयोगटात कोणते कॅन्सर अधिक दिसतात आणि त्याची कारणं काय असू शकतात. आपण पहिल्यांदा बोलूयात प्रौढ आणि वृद्ध वयोगटाबद्दल, म्हणजे पन्नास वर्षाहून अधिक वयाच्या लोकांबद्दल. या वयोगटात स्तनाचा कर्करोग, प्रोस्टेट कॅन्सर, मोठ्या आतड्यांचा कॅन्सर आणि फुफ्फुसांचा कर्करोग अधिक प्रमाणात आढळतो. याचं मुख्य कारण म्हणजे वयोमानानुसार शरीरातील पेशींचं नियंत्रण कमकुवत होणं. शरीराच्या आत अनेक अनुवांशिक बदल घडत असतात आणि त्यामुळे काही पेशी अनियमित पद्धतीने वाढू लागतात. शिवाय आयुष्यभराचे सवयी जसं की धूम्रपान, मद्यपान, चुकीचा आहार किंवा व्यायामाचा अभाव हे सुद्धा शरीरावर परिणाम करू शकतात. वृद्ध वयात शरीराची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते आणि त्यामुळे आजाराचा सामना करणं अधिक कठीण ठरतं. म्हणूनच या वयोगटात नियमित तपासणी, आरोग्य सल्ला आणि थोडा जाणीवपूर्वक आहार विहार हे खूप आवश्यक आहे. आता येऊयात तीस ते पन्नास या मध्यमवयीन गटाकडे. या वयोगटात विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि अंडाशयाचा कर्करोग अधिक दिसून येतो. या वयोगटात करिअर, कौटुंबिक जबाबदाऱ्या, मानसिक ताणतणाव आणि बदलती जीवनशैली ह्याचा आरोग्यावर थेट परिणाम होतो. हार्मोनल असंतुलन, अनियमित मासिक पाळी, अति तेलकट मसालेदार आहार किंवा संतुलित आहाराचा अभाव यामुळे कर्करोगाची शक्यता वाढते. विशेषतः एच पी व्ही विषाणूमुळे होणारा गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग या वयोगटात लवकर आढळतो आणि चाचणीद्वारे सहज ओळखता येतो. त्यामुळे पॅप स्मिअर टेस्ट सारख्या चाचण्या नियमित करणं फार महत्त्वाचं ठरतं. पुढे आपण बघतो तरुण किंवा किशोरवयीन वयोगट म्हणजे पंधरा ते तीस वयोगटातील व्यक् म्हणजे पंधरा ते तीस वयोगटातील व्यक्ती. यामध्ये लुकेमिया, रक्ताचा कॅन्सर, लिम्फोमा, लसिकेच्या ग्रंथीचा कर्करोग आणि काही हाडांशी संबंधित कॅन्सर आढळतात. या वयोगटात शरीर वेगाने वाढत असतं, त्यामुळे पेशींच्या वाढीमध्ये जरा जरी अडथळा आला तरी तो गंभीर रूप घेऊ शकतो. शिवाय आजच्या तरुणांमध्ये वाढता स्क्रीन टाईम, फास्ट फूड, झोपेचा अभाव आणि तणावपूर्व जीवनशैली ही सुद्धा धोका वाढवते. पण या वयोगटात उपचाराला प्रतिसाद खूप चांगला मिळतो, त्यामुळे वेळेत निदान आणि योग्य उपचार केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. सगळ्यात शेवटी आपण बोलूया लहान मुलांबद्दल, म्हणजे शून्य ते पंधरा वयोगटातील. या गटात ल्युकेमिया, ब्रेन ट्यूमर आणि काही दुर्मिळ कॅन्सरचे प्रकार आढळतात. कधीकधी जन्मजात दोष किंवा अनुवांशिक कारणांमुळेही या वयात कर्करोग होऊ शकतो.
पालकांनी लक्षणांकडे सतर्कपणे बघणं खूप गरजेचं आहे, जसं की सतत ताप येणं, थकवा, वजन कमी होणं, चक्कर येणं, हाडदुखी इत्यादी. पण एक दिलासा देणारी गोष्ट म्हणजे लहान मुलांचं शरीर औषधांना खूप चांगला प्रतिसाद देतं आणि त्यामुळे या वयोगटात उपचारानंतर बरे होण्याचे प्रमाण खूप चांगले असतात. तर वय कोणतेही असो, कर्करोगाचा धोका कुणालाही असू शकतो. पण आपण वेळेवर लक्ष दिलं, नियमित तपासणी केली आणि निरोगी सवयी अंगीकारल्या तर हा धोका नक्कीच टाळता येतो. काही वेळा फक्त एक लवकर निदान, एक चाचणी किंवा एक डॉक्टरांची भेट हे तुमचं संपूर्ण आयुष्य वाचवू शकतं. म्हणूनच या माहितीला स्वतःपुरती न ठेवता आपल्या कुटुंबात, मित्रांमध्ये, शेजारी पाजारी पोहोचवा, कारण कर्करोगाची लढाई माहितीच्या आधारे जिंकता येते. एकंदरीतच जेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॅन्सर सदृश्य लक्षणं स्वतःमध्ये किंवा मग कुटुंबातील अन्य व्यक्तींमध्ये दिसू लागतात, तेव्हा ती अंगावर न काढता मित्रपरिवार, शेजारी पाजारी यांना कोणतेही प्रश्न न विचारता थेट आपल्या फॅमिली डॉक्टर अथवा फिजिशियनकडे जाऊन योग्य वैद्यकीय सल्ला घ्यायला हवा. कॅन्सरची लक्षणे दिसू लागताच तेव्हापासून ते कॅन्सरचे निदान होईपर्यंत हा टप्पा फार महत्त्वाचा आहे, कारण कॅन्सरवरील उपचारानंतरची प्रगती तीही या टप्प्यावर अधिक अवलंबून असते. थोडक्यात लक्षण आढळल्याचा काळ ते निदान होईपर्यंतचा काळ यात जितके अंतर कमी तितकी उपचारात यश येण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा कोणालाही कॅन्सर सदृश कोणतीही लक्षणं आढळले तर वेळ जराही न दवडता तातडीने आपल्या फॅमिली फिजिशियनला भेटा, त्यांचा सल्ला घ्या, म्हणजे निदान लगेच होऊन उपचारही त्वरित सुरू करता येणे शक्य असतं. आणि जितक्या आधीच्या टप्प्यात उपचार सुरू होतात तितका त्यास प्रतिसादही चांगला मिळतो आणि रुग्ण लवकर बरा होण्याची शक्यता वाढू शकते. इथे घाबरून जाण्याची, भिण्याची किंवा कुणाला काय वाटेल याची चिंता करण्याची जराही गरज नाही. मनात धैर्य बाळगा, आत्मविश्वास राखा, उपचारांवर विश्वास ठेवा, मग कॅन्सरचं आव्हान तुम्ही खंबीरपणे परतवून लावू शकता. सो फ्रेंड्स, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ती नक्की इतरांपर्यंत पोहोचवा, कारण माहिती पसरली तर उपचाराच्या शक्यता वाढतात. पुढच्या भागात घेऊन येईल कर्करोगाशी संबंधित अजून एक महत्त्वाचा विषय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ज्या कुणाला गरज आहे त्याला ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.